शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या ग्रामीण भागातील शेतजमिनीचा नकाशा आणि 7/12 उतार्यामधील तफावत दूर करण्यासाठी राज्याच्या महसूल विभागाने जमीनधारक व शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची सुविधा मोहीम स्वरूपात सुरू केली आहे. या मोहिमेअंतर्गत प्रत्येक भूखंडाला Unique Land Parcel Identification Number म्हणजेच भू आधार क्रमांक मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही सुविधा नेमकी काय आहे, याचं स्वरूप कसं असणार आणि याचा शेतकऱ्यांना काय फायदा होणार हेच आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी योगेश पवार आणि आपण पाहतात Krushi Shastra. शेतकरी मित्रांनो, जमिनीचा बांध पोखरणे, शेताची हद्द, क्षेत्र कमी अधिक असणे आणि हिस्से वाटप यावरून अनेक भावंडांमध्ये वाद होताना दिसतात. यासंबंधीच्या एका अहवालानुसार राज्याच्या ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये जवळपास 30% गुन्हे हे शेतजमिनीच्या वादातून दाखल झाल्याचे आढळले आहे. या सर्व गोष्टींमुळे खरेदी विक्रीच्या व्यवहारावरही मोठा परिणाम झाल्याचे दिसून आले आहे. या मोहिमेअंतर्गत प्रत्येक तालुक्यातील 7/12 उतार्यावरील पोट हिस्स्याची मोजणी मोफत करून त्याचे नकाशे तयार करण्यात येणार आहे आणि ते नकाशे संबंधित 7/12 उतार्याशी संलग्न केले जाणार आहे, जेणेकरून भविष्यात त्या क्षेत्राच्या खरेदी विक्रीच्या वेळेस हद्दखुणा आणि क्षेत्राच्या चारही बाजू समजतील. या मोहिमेअंतर्गत पहिल्या टप्प्यात पथदर्शी प्रकल्प म्हणून सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्याची निवड करण्यात आली आहे. त्यासाठी खाजगी एजन्सी नेमली असून त्या तालुक्यातील एक एक गाव घेऊन त्या गावातील सर्व 7/12 उतार्यावरील पोट हिस्से मोजून त्याचे नकाशे तयार केले जाणार आहे. यामध्ये एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे या मोहिमेसाठी खातेदाराला कुठेही अर्ज करावा लागणार नाही, त्याचबरोबर मोजणी आणि नकाशाचे शुल्कही द्यावे लागणार नाही. या कामासाठी शासनाने निविदा प्रक्रिया राबवून खाजगी एजन्सी जरी नेमली असली तरी मोजणीनंतर क्षेत्राची हद्द निश्चिती आणि त्याचे नकाशे तयार करणे यावर भूमी अभिलेख विभागाचे नियंत्रण असणार आहे. या प्रकल्पामुळे शेतकरी आणि जमीनधारकांना मोठे फायदे होणार आहेत. ते म्हणजे शेतजमिनीशी संबंधित असलेले सर्व वाद हे सहजरित्या मिटतील. पोट हिस्स्यानुसार जमिनीच्या सर्व सीमा कळायला मदत होईल. जमीन खरेदी विक्री, कर्ज, वारसाच्या नोंदी या गोष्टी सुलभ होतील. शेतकऱ्यांसाठी डोकेदुखी असलेला कोर्ट कचेरीवरचा खर्च, वेळ आणि अनेक वर्षाचे प्रलंबित कामे हे मार्गी लागतील. यासोबतच आधार कार्डप्रमाणे जमिनीची सर्व माहिती Unique Land Parcel Identification Number म्हणजेच भू आधार क्रमांकावर मिळणार आहे. यामुळे पीक विमा, बँकाकडून कर्ज मिळवणे आणि सरकारी योजनांचा लाभ घेणे हे शेतकऱ्यांसाठी सोपे होईल. शेतकरी मित्रांनो, महसूल विभागाच्या या मोहिमेविषयी आपले काय मत आहे ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.